तुम्हाला आमची सर्व ग्रामस्थांच्या वतीनं आणि यांच्या वतीनं तुम्हाला आमची विनंती राहील का यांचा संपूर्ण परपंच उघड्यावर पडलेला आहे. यांचे सासरे सासूबाई पुण्याला हलवण्यात आलेले आहे, त्यांना जास्ती भाजलेलं आहे. तुम्हाला ते दाखवतो, एक बैल तिथं तडफडतोय, एक गाय तिकडे तडफडते, बाकीची जनावरं शेळ्या कोंबड्या तडफडून जागेवर गेलेले आहेत. आता हे तुम्हाला इथे सर्व जरा गावकरी हे इथे हे दिसतंय, हे पण इथे दिसतंय आणि ते तिकडे त्या पत्र्याखाली ते अजून जाळपोळ चालूच आहे. तुम्ही इथं आलात मॅडम, आमची माफक अपेक्षा एवढीच आहे की तुमच्याकडून आम्हाला तहसीलदार साहेबाकडून आणि महसूल खात्याकडून मोठ चांगल्या प्रमाणामध्ये ही नुकसान भरपाई कशी मिळेल. आता यांना इथं म्हणजे संपूर्ण इकडे सर्व जरा हे इकडे हे जे भात आहे हे आता भात बाजरी हे बघ इकडे इकडे ना मॅडम जरा इथं याचं ह्याचे पंचनामे आमचं काय म्हणणं आहे, याचे पंचनामे असे सगळे व्हावेत.
हो हो
हे भात आहेत ना, हे सगळे भात हे ढिगारेच आहेत.
बरोबर.
आणि ही जनावर हे बघ इकडे सर बाळा, हे बघ हे ना याची जनावर एवढी म्हणजे इकडे आता हे आम्ही हे जावले
पासून गेल्या
हम्म.
तिकडे तर आहे ना शेळ्यांची जी धावण होती काहीतरी पंचवीस शेळ्यामधून दोन शेळ्या वाचल्या, म्हणजे तेवीस शेळ्या बारीक मोठ्या सरांसरा.
शेळ्यांची दावण इकडं होती.
हा तर शेळ्यांचे ते तेवीस शेळ्या जर गेल्यात, आता काही म्हशी गेल्यात काही गाया गेल्यात, तर याच्यामध्ये तुम्ही आता स्वतः एक कार्यक्षम अधिकारी म्हणून एक महिला म्हणून तहसीलदार सफा सकाळी इथे येतीलच किंवा तुमच्या रिपोर्टानुसार काय नियमाने जे असेल ते आम्ही आता बीडीओंना फोन केला आहे, आम्ही एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांना फोन केला.
हम्म.
खरं तर आम्ही एम एस सी बीच्या अधिकाऱ्यांचा निषेध करतो, त्यांनी तीन चार वेळा फोन केला तर ते येत नाही. खरं त्यांचा दोष आहे. ज्या टायमाला तुम्ही लाईट बिल घेता, लोकांना मीटर देता, लाईट बिल जर थकलं तर लाईट कट करता, मग तुमच्या लाईटीमुळे जर शॉर्ट सर्किट झाला असेल आणि एवढी मोठी हानी झाली असेल, त्यांना आता फोन केला कोण शिंगाडे तो म्हणतो मी अर्ध गेलो काय झालं माहीत नाही, मला वाटलं सर. आणि ही बोलण्याची पद्धत ठीक आहे, तुम्ही आलात, तुम्ही नायब तहसीलदार म्हणून तुमची जबाबदारी आहेच, परंतु इथं तुम्ही प्रत्यक्ष आता रात्रीचे किती वाजले बाळा? बारा वाजलेत, म्हणजे बारा वाजता एक महिला अधिकारी तहसीलदार साहेब जरी निवडणुकीच्या निमित्ताने पुण्याला आहेत तरी त्यांनी तुम्हाला फोन केला आणि रात्री बारा वाजता तुम्ही या ठिकाणी आलात, ही पाहणी केली, याचं त्यांच्या म्हणण्याप्रमाणे पंचनामा करावा, निश्चित त्यांना नुकसान भर सरकार तुमचे
ते आत्ता जे
हो हो
ठीक आहे, शेजारीच आहे, शेजारीच आहे.
जळतंय ते विजू विजवू नाही शकत.
आहे आहे.
सर्कल आहे, तलाठी पण आहे, ते वीज विजवू नाही शकत
हं.
नाही नाही,
सर्कल कोण आहे?
हो, मीच आहे, मीच आहे.
शेजारी पत्र्याखाली आगच आहे.
तुम्ही काय आनंद
केंगले केंगले.
केंगले साहेब.
केंगले साहेब, बरं ठीक आहे केंगले साहेब, आता परत कुटुंब ते उभारलं पाहिजे या या
परत कुटुंब ते उभं राहिलं पाहिजे.
नाही, निश्चितपणे आपण शक्य तेवढी शासकीय मदत जी असेल ती आपण करू नियमाप्रमाणे.
दृष्टिकोनातून मी तसं मी कलेक्टर साहेबांशी सुद्धा बोलतो. हो
इथे जे जनावर जे मेलेले आहेत त्यांचं आपल्याला डेथ सर्टिफिकेट लागेल, त्याच्यामुळे तोपर्यंत ते विल्हेवाट
बोलवलं.
डॉक्टरांना
करू नका. हा, ते पंचनामा वगैरे करून ते हा त्यांचं एक ते लागेल लागणार.
सांगितलं, येऊन गेले. ते देणार आहेत.
येऊन गेले डॉक्टर.
आपण तलाठी आपले मंडळ अधिकारी आहेच, डिटेल पंचनामा याचा करूयात. जेवढं नुकसान झालंय त्याच्याप्रमाणे शासकीय नियमानुसार जे काही मदत असेल.
कुटुंब- कुटुंब संपूर्ण उद्ध्वस्त झालेला आहे.
त्यांचं कागदपत्र पण जवळून
हे बघा, ही पोरगी गावांवर बाहेर निघाले, म्हणजे
नाही
आधार कार्ड
अंगावर जे कपडे आहेत याच्यावरच बाहेर निघालेले आहे. आणि ही अत्यंत अं, म्हणजे घटना ही वाईट आहे.
नाही, वाईटच घटना आहे. दिसतच आहे, पूर्णच उद्ध्वस्त झालंय, पूर्णच झालेलं आहे इथे.
ठीक आहे, तुम्हाला
हे जेव्हा हे पूर्ण लोट होते
त्यामुळे
डॉक्टरांचे रिपोर्ट
आगीचे, थोडं शांत
हा
हो हवा लय होते ना, वादळ वादळ.
झालं. जेव्हा सात वाजता आहे ना इथं उभं राहत येत नव्हतं एवढ्या सगळे लोट. सगळे गावकरी जमा झाले तेव्हा ती मदत कार्य झाली.
म्हणजे आता बारा वाजले, म्हणजे किती सातला घडलं ना,
हा, पाच तास झाले.
सात आठ सात आठ म्हणजे एटच्या दरम्यान मध्ये.
म्हणजे स- सात साडेसात म्हणजे चार तास झालं झालं अजून झालं नाही.
बघा म्हणजे भयानक होतं सर.
सरपंच
भयानकच आहे पूर्ण.
चला
चालेल, ठीक आहे. आपले आता शक्य तेवढं फोटो वगैरे घ्या तलाठी मंडळ अधिकारी आणि सकाळ पुन्हा डिटेल पंचनामा करा.
तिथे जाऊ जातो फाडका.
सकाळी डिटेल सगळं.
सर पण बोलतील यांचे पूर्ण डिटेल रिपोर्ट, त्यांचा डेथ रिपोर्ट वगैरे.
आणि तहसीलदार साहेब म्हणले आपत्कालीन त्यांना काही
आणि मी
हा, आपत्कालीन मदत जे काय आहे ते उद्याच्या उद्या जेवढं शक्य आहे तेवढं आपण करू.
तत्काळ मदत काय करता येईल तर तेवढं पटकन लवकरात लवकर. आणि प्रकल्प अधिकाऱ्यांना पण सांगितले, ते पण म्हणले का जेवढं आम्हाला काय असेल तत्काळमध्ये आम्ही करतो मदत.
त्यांना सांगितलंय मी मी उद्या तहसीलदार साहेबांना पर्सनल भेटणार आहे.
हा,
तहसीलदार साहेबांनी त्या एम एस सी बीच्या साहेबांना नोटीस दिली पाहिजे का आमच्याकडे रेकॉर्डिंग आहे, फोन करून सुद्धा ते इथं उपलब्ध झालेलं नाही. उंटावर शेळ्या हाकून घरच्या घरामध्ये. आज तुम्ही महिला अधिकारी असून सुद्धा आलेत, ते कोण विस्तार अधिकारी शिंगाडे साहेब, त्यांची जी भाषा होती ती आम्हाला आवडली नाही. मी त्यांची तक्रार कलेक्टर साहेबांना करणार आहे. म्हणजे कलेक्टर म्हणजे या जिल्ह्याचा पालक आहेत, तहसीलदार म्हणजे तालुक्याचे पालक आहेत.
पाय जळले, पाय जळत बरं का तिकडे, पाय मी पडतो पाय जळ.
तर आमची तुमच्याकडे अशी मागणी राहील का बा?
पूर्ण इकडे गोठा आणि इथे घर इकडे होता,
नाही, इकडे घर, इकडे घर होतं.
ते घर इकडे गोठा, हे इथे इकडे घर, हे
गोठा इकडे होता, गोठा इकडे. हा,
पाठीमागे
गोठा इकडं म्हशी, इकडं शेळ्या, इकडं म्हशी.
आणि मग ती वाघ पसरत गेली.
का तर हे इथे घर असलं ना बाजूबाजूने सगळं शेळ्या होत्या, सगळ्या जनावर होती.
हे घर होतं.